म्हणून आपण सगळेजण त्यांना महादेव नामाने पुकारतो. आणि हे शंकर महादेव स्वयंभू आहे, त्यांना आई वडील कोणच नाही, तरी ते आई महालक्ष्मीला मानतात व वडील ब्रह्मदेवांना मानतात. पण विवाह कस काय झाला? पार्वती संगच कस काय झाला विवाह म्हणजे लग्न. एके दिवशी पार्वतीने 5000 वर्ष तपस्या केली, मग महादेव त्यांच्या समोर आले. मग लग्न जुळालं. इकडं ब्राह्मण वरडतोय, नवरा व नवरदेव माईक मध्ये वरडतोय, नवरा व नवरदेव लवकर मंडपात यावा. पार्वती गेली लगेच स्टेजवर, पण महादेव होता गाड्यावर आणि भूत काही नाचायचे थांबानात. मध्ये झिंगाट गाण्यामध्ये सैराट पिक्चर मधलं गाणं कोणतं गाणं लावितच बसले. तेवढ्यात डबल पुकारायला लागला ब्राह्मण, नवरदेवाने लवकर स्टेजवर यावे, नवरी आलेली आहे. पण तेवढ्यात पार्वतीने काढला आपला मोबाईल आणि लगेच महादेवाचा नंबर डायल केला आणि त्याला फोन केला आणि म्हणाले, हॅलो हॅलो, लवकर तुम्ही स्टेजवर यायचं असलं तरी या, नाहीतर मी घरी निघून जाईल. मग तेवढ्यात त्याने डीजे थांबवा, मला लवकर जाऊन द्या, नाहीतर माझी बायको जाईल. तेव्हा त्याच्यातलं एक लय चंगराट गडी होता म्हणजे भूत होता. महादेवांचे सैन्य कोण भूत, ते वर हात केला आणि म्हणाले, थांबा थांबा, नका जाऊ, आम्ही नाचायचं करे. तेव्हा महादेवांचे तितके तुम्ही सगळेच नाचल्याशिवाय कोणताच लग्न जुळणार नाही, म्हणून आता ते डीजे समोर नाचते ते महादेवांच्या काळातले भूत असतात. विठ्ठल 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 विठ्ठल. मग महादेव गेले स्टेजवर, ब्रह्माने पुकारले.